नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आणखी एक कोंबडी अंड्यावर बसवणार आहे. आता ही कोंबडी एक 3-4 दिवस झाले अंड्यावर बसतीये, पण काय होतं, कधी कधी आपण अंड्यावर बसवतो आणि कोंबड्या अंडे चांगले धरीत नाहीत, त्याच्यामुळे आपण असं चेक करून घ्यायचं. आता बघा, हे अंडे बाजूला ठेवू आपण गडीभर. कोंबडी काय करते बघा तुम्ही आता. तर मित्रांनो, कोंबडीपासून आपण काय अंडे बाजूला केले ते, तर कोंबडीने आता ते अंडे घेतले. बघा तुम्ही, घोळायची प्रोसिजर करू राहिली ती. तर अशीच कोंबडी अंड्यावर बसायची जी अंड्याला जवळ करते. आता ही आपली तलंग आहे, पहिल्यांदाच अंड्यावर आली आणि आता ती पहिल्यांदाच खुडूक झाली आहे. तिच्या खाली बघायचं का आपल्याला किती अंडे येतात. 3, 4, 5, 5, 10, नाही का 11 अंडे तिने आता त्याच्या खाली घेतले. खालून एकदम अंडे एकदम गरम झाले आहेत. हे कालचे काय अंडे आहेत, आजचे काय अंडे आहेत. तर आपण आता याला आपल्या जिथं आपण सगळ्या कोंबड्या ठेवल्या त्या जागेवर शिफ्ट करणार आहेत. आता एकदा तिला बसू द्या व्यवस्थित, आपण हे कॅरेटच उचलून तिकडे नेऊ आणि इथं दुसरं कॅरेट आणून ठेवू. तर कोंबडी पूर्णपणे खुडूक झाली का नाही ती कशी ओळखायची त्याचा हा व्हिडिओ तुम्हाला मी टाकला आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा आणि काही शंका असतील किंवा काही जर सूचना असतील तर कमेंट करून सांगा. आता याला मी शिफ्ट करतो. आता ही आपण सहावी कोंबडी बसवलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.